मस्त वातावरण वाटतं बरं इकडलं.
हां.
मोरं फिरत भरपूर दिसत असते ना तुम्हाला?
मोराला येत ना.
दररोज दिसत असते ना.
हम्म.
भारी करमत असल्या रानाने. पोपट पण भरपूर दिसायले तिकडं.
हम्म.
तुम्हाला सतीत असते ना पण अं, भुईमुगाला आणि ते ते ह्या काय म्हणतात सूर्यफुलाला.
तसंच ना लय.
ती म्हैस वरडायला हिला इकडं आणलंय म्हणून. झालं. भर दे झोली मेरे मोहम्मद. धरवा हे असं कॅमेरा असंच ना, हलू नको. वाह वाह राम जी जोडी क्या बनाई है.
आले हा, आले हा ना.
त्यांना नाचू दे, तुम्ही पुढं धरून उभा राहा.
आले हा.
नाचू दे तिला, तिची सवय आहे आपल्याला. काय नाही चोळायचं राव. त्या बकेटात पाणी आहे का तो दादा?
होय.
आणा. नाही, तसंच कॅमेरा हलवू नका फक्त कॅमेरा. सरळ धरा. कुत्र्याला लयच खरंच झालं.
हम्म, ते गोळी आणली तेव्हापासून तरी बरं झालं.
असं आहे का?
चाळीस वाली आणली.
हां हां हां. तुला प्यायला नाही आणलं वागा.
नसता लय विचित्र झालं होतं, लाल बुंदच झालं.
ते माणसाला होते बरं का आजार.
हम्म. आले हा, आले हा, हा होते.
ते भांड बिंड बाहेर पडणार म्हणून इंजेक्शन फॉस्फरस, दूध वाढावं म्हणून.
हम्म.
खावा प्यावा चांगलं, खाल्लेलं पचन व्हावा.
हम्म. त्याच्यामुळे म्हणलं घेऊन टाकावं आपलं.
नाही घेतलेलं चांगलंच राहते, कवा हाय गाय नाही करायची. आता कुठं दोन तीनशे रुपये खर्च होत नाही, पण ते डोक्याला ताण नाही ना.
ते झालेलं आहे ना आपल्याकडून ते, त्याच्यामुळे आता ते त्या म्हशी.
एकदा झाल्यावर माणसं लक्षात ठेवतोय माणूस समजा.
हम्म.
आता दोन बाटल्या लिहून देतो.
त्याला काय होईन का? विकून टाकू त्याला.
कशाला? त्या म्हशीला बाबा नाही.
बाबा गेली आता. दोन वेळेस दाखवले डॉक्टरनं, पण ते लावलं डॉक्टरला, पण राहिले नाही. आल्यापाशी गेलं पण.
हां हां.
हम्म. आले हा, आले हा,
डॉक्टरचं राहणं थोडं अवघडच राहतं.
आले हा.
हाल्याच खात्रीचं राहते.
हम्म.
हाल्याचं बी कसं, त्या दिवसात एक दोनच म्हशी लावलेल्या असल्या हाल्यानं तर हाल्याचं बी राहण्याचे चान्स राहतात.
हम्म. नाही नाही, ते आहे.
हाल्या बी दोन चार वेळ झाकलेला असला दुसरीकडे तर मग हाल्याचं बी अवघड राहतं.
हम्म. पहिलेच होती आपली.